तर आयब्रो शिकण्यासाठी आपल्याला लागणार आहे हा थ्रेड आणि अजून आपल्याला लागते ती छोटी सीझर. पण आता आपण तर फक्त आयब्रो शिकतोय म्हणून सीझरची गरज नाही, पण हां, जेव्हा आपण कस्टमर हँडल करतो तेव्हा आपल्याला छोटी सीझर लागते, एक पावडरचा डब्बा लागतो, कारण जेव्हा आपण आयब्रो करतो तेव्हा आपल्याला घाम वगैरे आलेला असतो आणि केस व्यवस्थित निघण्यासाठी आपल्याला आधी आपल्या स्किनवरती पावडर लावावी लागते. तर आता शिकूया आपण आयब्रो कशी करावी. आणि हां, आयब्रो करण्यामध्ये मेन गोष्ट अशी आहे की आपल्याला दोरा बघावा लागतो. हा जो दोरा आहे याच्यामध्ये दोन प्रकार येतात, एक साधा दोरा येतो आणि हा एक हर्बल ऑर्गॅनिक दोरा आहे की हा आपल्या स्किनला लागत नाही आणि आपले आयब्रो एकदम इझिली होतात. तर आता आपण स्टार्ट करूया आयब्रो शिकायला. तर हा दो तर स्वागत आहे तुमचं Lalita Patil या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी तुमच्यासाठी एक असा टॉपिक घेऊन आले आहे की जर तुम्ही हा व्लॉग पूर्ण बघितला आणि मी जे शिकवते ते जर तुम्ही पूर्ण बघितलं तर थोडीफार तरी इन्कम तुम्ही घरच्या घरी कमवू शकता. तर आजच्या युगामध्ये आपले खर्च इतके वाढलेले की प्रत्येक लेडीजला वाटतं की मी काही ना काही करायला हवं आणि जास्त करून महिलेचा कल हा ब्युटी पार्लरकडे असतो. प्रत्येकाला वाटतं की मी ब्युटी पार्लरचा कोर्स करायला हवा, पण आजकाल फीज इतकी झालेली आहे तर फीज पण पे करू शकत नाही. तर बहुतेक महिलांच्या डोक्यामध्ये असा प्रश्न येतो की निदान मला आयब्रो तरी यायला हवे होते आणि आयब्रो जर मला आले असते तर मी घरच्या घरी थोडेफार कस्टमर हँडल केले असते आणि त्याच्यातून जी इन्कम मला मिळाली असती त्याच्यातून मग मी पुढचे का क्लासेस केले असते. तर हाच तुमचा प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी मी आज तुम्हाला शिकवणार आहे की आपण आयब्रो कसे करू शकतो. तर व्हिडिओ बिलकुल स्किप करू नका, एक पण पॉईंट सोडू नका. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आपण आयब्रो कसे करावे. तर आयब्रो करताना नेहमी आपल्याला हा दोरा आपल्या डाव्या हातामध्येच पकडायचा आहे. असं नाही आहे की कोणी उजव्या हातामध्ये पकडेल आणि आयब्रो होतील, तर असं नाही. आपल्याला हा दोरा आपल्या डाव्या हातामध्येच पकडायचा आहे आणि इकडची जी साईड असते दोऱ्याची ही आपल्याला आपल्या उजव्या हाताच्या दातामध्ये पकडायची आहे. अशी दिसतंय तुम्हाला व्यवस्थित बघा, एक पण पॉईंट मिस करू नका. त्याच्यानंतर हा जो आपला हात आहे तर याला उलट्या साईडने म्हणजे हा ह्या साईडने आपल्याला दोऱ्यामध्ये असा ठेवायचा आहे, कळलं, असा. आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याला तीन किंवा चार फोल्ड करायचे. मी जास्त करते पण सुरुवातीला तुम्ही तीन किंवा चार करू शकता. त्याच्यानंतर हा जो आपला लास्टचा बोट आहे याला आपल्याला बाहेर काढायचा आहे, कळलं. तीन बोट आता आपले दोऱ्यामध्येच असायला हवे तरच आयब्रो होऊ शकतो. असं नाही आहे की कोणी कोणी दोन ठेवेल, कोणी पूर्ण चार ठेवेल, असं नाही आहे. आपल्याला तीन बोटं दोऱ्यामध्येच ठेवायचे. त्याच्यानंतर हा जो आपला अंगठा आहे याला मध्ये घालायचा आहे असं, हे तीन बोट आणि हा अंगठा. आणि मग त्याच्यानंतर आपल्याला करायची आहे, आता ही आपली स्किन आहे, आपण स्किनवरती ट्राय करू असं. याला आपल्याला स्किनवरती खेचायचं आहे आणि अशा प्रकारे खेचायचे की आपल्याला चिमटी घ्यायला नको, नाहीतर कस्टमर तेव्हाच उठून पळून जाईल, तो आपल्याजवळ थांबणार पण नाही. कळलं? मी पुन्हा एकदा दाखवते, परत बघा.
हा दोरा आपल्याला डाव्या हातामध्ये घ्यायचा आहे. डाव्या हातामध्ये घेतला, ह्या दोऱ्याला उजव्या साईडच्याच दातांमध्ये अडकवायचं आहे. हा जो आपला हात आहे त्याला असं टाकायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्याला तीन किंवा चार राऊंड घ्यायचे. त्याच्यानंतर ही जी आपली लास्टवाली करंगळी हिला साईडला काढायचं. काढलं, अंगठ्याला मध्ये टाकायचं आणि त्याच अंगठ्याने त्या अंगठ्याने टाकल्यानंतर हा एक पॉईंट राहिला. ह्या हाताचा जो आपला अंगठा असतो त्याला इथे प्रेशर करायचं, कारण जेव्हा आपण त्याला इथे प्रेशर करतो तरच आपलं केस हे ओढलं जातं. बघा मी दाखवते. हे हा अंगठा काढला, ही सॉरी ही करंगळी काढली, हा अंगठा टाकला आणि हा अंगठा ह्या ह्या साईडला आपल्याला याला प्रेस करायचं आहे. बघा अशा प्रकारे होईल आपली आयब्रो. हा झाला एक प्रकार. आता दुसरा प्रकार असा की सेल्फ आयब्रो कशी करायची, ती आपण आपल्या घरच्या घरी देखील स्वतःची करू शकतो. ती करण्यासाठी आपल्याला बाहेर जायची गरज नाही. हा मी तोडला दोरा. दोरा तोडल्यानंतर त्याला आपल्याला मारायची गाठ. मी थोडा जास्त तोडला, थोडा कमी तोडायचा असतो. ह्या हा आहे दोरा आणि ह्या दोऱ्याला सेम सेम काय केलं मी, ह्या दोऱ्यामध्ये ह्या साईडने तर मी बोट टाकलेलेच आहे, ह्या साईडने पण टाकायचे चारी बोट, एक काढून घ्यायचा, याला पीळ मारायची आणि याला असं खेचायचं. बघा खेचलं जातं. करा तुम्ही ट्राय. कळलं? परत सांगते. हा दोरा आहे, याला ह्या साईडने असं टाकायचं, दोघांना दोघा असं पकडायचं. त्याच्यानंतर याला असे पीळ द्यायचे, दोन तीन. परत ही जी करंगळी तिला साईडला काढायचं, याला पण उलटं फिरवायचं, दोघं उलटे. कळतंय? बघा कैची तयार होते, कारण ही कैची खूप महत्त्वाची असते आयब्रोमध्ये. ही आली तरच आपले केस निघले जातात. कळतंय? आणि त्याला स्किनवरती फिरवायचं आणि ह्या हाताने प्रेस करायचं. बघा केस तर तुम्हाला दिसत नसेल पण मला फील होतंय. तर या प्रकारे आपण मिररमध्ये बघून स्वतःचे आयब्रो देखील करू शकतो. थांबा.